बातमी अभिनेता अल्लू अर्जुन याच्या संदर्भात. अभिनेता अल्लू अर्जुनच्या निवासस्थानावर दगडफेक करण्यात आली आहे. हैदराबाद येथील निवासस्थानावर दगडफेक करण्यात आली आहे. अभिनेता अल्लू अर्जुन गेल्या काही दिवसांपासून वादात सापडलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. हैदराबाद येथील अल्लू अर्जुन याच्या निवासस्थानी काही तरुणांनी दगडफेक केलेली आहे, मोडतोड सुद्धा केलेली आहे. अल्लू अर्जुन याचा सिनेमा आल्यानंतर एका महिलेचा सुद्धा मृत्यू झाला होता. त्यानंतर अल्लू अर्जुन याला अटक सुद्धा झाली होती, जामिनावर सुटका सुद्धा झाली आणि त्यानंतर हा प्रकार समोर आलाय. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत या सर्व तरुणांना ताब्यात घेतलंय. तरी दृश्य आहेत हैदराबाद येथील अल्लू अर्जुन याच्या निवासस्थानावरील. अल्लू अर्जुन याच्या हैदराबाद येथील निवासस्थानी काही तरुणांनी दगडफेक केली आणि त्याच्या घरातील वस्तूंची तोडफोड सुद्धा केली आहे. मात्र पोलिसांनी या सर्व तरुणांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस पुढील कारवाई करतायत. मात्र दगडफेक करण्याचं कारण हे अद्याप समजू शकलं नाहीये.